नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही लहानपणापासून ऐकत आलात आपल्या आजीकडून, आजोबांकडून. आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी मी सुद्धा माझ्या गावी आलो आहे. आणि जे माझ्या गावचे अनुभव आहेत, जे लोकांना आलेले अनुभव आहेत, ते मी त्यांच्याकडून ऐकणार आणि ते तुम्हाला सुद्धा ऐकवणार. तर ऐकूया आपण पुढची स्टोरी. तर सुरुवात करूया आपण संदेश जाधव यांच्या स्टोरीला. तर तुम्हाला जो अनुभव आला आहे, जर तो तुम्ही आमच्या सबस्क्रायबर आणि जे बघणारे लोक आहेत त्यांना जर सांगितलात तर बरं होईल.
ही स्टोरी मी आता सांगतो तुम्हाला, ते करोनाच्या कालामधली आहे. ते करोनाच्या काल असं होतं की पहिले कोरोना जेव्हा चालू झाला तेव्हा सर्व रेस्टॉरंट वगैरे बंद होतं, सर्व कामं वगैरे बंद झाले. त्याच्यानंतर मी थोड्या दिवसांनी थोडं चालू झालं धीरे धीरे. त्याच्यानंतर मी ठिकाणी मला कॉल आला, तर मी कॉल तो घेऊन मी कामासाठी गेलो. तर कामासाठी गेलो असं ते कामाचं ठिकाण असं होतं ते चेनी रोड. चेनी रोडला जाताना आपली स्मशानभूमी चंदनवाडी लागते, त्याच्यामुळे त्या टायमाला सगळं सामसूम असायचा रोड.
हम्म.
माझी ड्युटी लागलेली तीन वाजताची आणि रा दुपारी तीन वाजताची.
रात्री, दुपारी तीन. ओके
आणि दुपारी तीन वाजताच्या ड्युटीला साठी मी आपली गाडी घेऊन नि निघालो.
ओके.
गाडी घेऊन निघालो, जाताना खूप ॲम्ब्युलन्स वगैरे आणि ते प्रेत वगैरे जायचं वगैरे असं मुर्दा वगैरे.
हम्म.
मी कमसे कम पंधरा वीस दिवस तिथे काम केलं. जे तिथे पण ते बिल्डिंगमध्ये पण एवढं भयानक वाटायचं, वरती जायला लिफ्ट बंद, कोणाला जाऊन द्यायचे नाही.
हम्म.
आणि ते रेस्टॉरंट होतं टॅरेजला होतं, वरचं टॅरेजला.
ओके.
आणि टॅरेजला पण सर्व लोकं जायचे, मी जवळ असायचो ना, त्यामुळे सर्व लोकं इकडे तिकडे जायचे, आम्ही पण जायचो. आणि पार्टी एकदा पार्टी चालू होती, पार्टी चालू असल्यामुळं अकरा वाजता बंद व्हायचं, पण ते पार्टी चालू असल्यामुळं जास्त वेळ आम्हाला थांबवलेलं. आणि मी इकडचा एकटाच होतो आणि बाकीचे लोकं सर्व तिथे
म्हणजे ही स्टोरी अशी आहे की कोरोना जेव्हा कमी झाला त्याच्यानंतरची आहे.
त्याच्यानंतरचे म्हणजे होता, चालू होता, पण ते एक एक दोन दोन माणसं, हां पार्ट्या होत होत्या, म्हणजे ते कमी ह्याच्यामध्ये ग्रुपने नाही, दोन माणसं तिकडे, दोन माणसं इकडे, दोन माणसं असे, म्हणजे दहा पा पंचवीस माणसाचं टार्गेट होतं तेव्हा.
ओके. हा चालू होता पण पार्टी वगैरे होत होत्या कमी कमी याच्यामध्ये. हम्म. हां पण
पंचवीस ते वीस माणसाचा टार्गेट होता. लग्न वगैरे असलं तरी वीस माणसं जाऊ शकतात असं, म्हणजे छोटे छोटे, पण थोडं व्हेज स्टार्टर वगैरे सर्व होतं.
हां, छोटी छोटी पार्टी. हम्म.
मी चायनीजवरून तंदुरीकडे जायचो, तंदुरीवरून इकडे, म्हणजे आम्ही तिघं चौघंच होतो ना, जास्त अलाउड नव्हती त्यावेळेला पण.
हां, किचनमध्ये पण जास्त नाही.
पण हा किचनमध्ये पण हँडग्लोव्ज वगैरे एकदम सेफ्टी.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, गेलो. तीन ते तीन वाजेपासून अकरा वाजेपर्यंत ड्युटी केली. तिथं थोडी पार्टी वाढली, सर्व बंद केलं बाहेरून, सगळे पॅक करून आतमध्ये पार्टी चालू होतं, ड्रिंक वगैरे सर्व.
हम्म.
आणि मला तिकडे वाजले दोन. तर म्हटलं भयानक रात्र होते, भयानक एकदम.
हम्म.
भेंचोद म्हणजे कुत्र्यांचा आवाज, माणसं राडारड असं म्हणजे ते कानात घुमायचंच ना पहिले कसं बाजूला पण झालं झालं रडा कोण आ- थोडंसं पण काय झालं हे कोणाला तेच म्हणजे ते कानामध्ये ते दररोज तेच.
सर्व बंद. हम्म. हम्म. तेच ऐकलेले एवढ्या महिने.
म्हटलं आता काय करणार, बोललो एवढी तर रात्र झाले, रोडला तर कोण नसणार. आणि भयानक रात्र एकदम, क्याव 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 आवाज कुत्र्यांचा वगैरे.
हम्म.
मी थोडा घाबरलेलो मी पण. त्या मित्राला बोललो येतो काय रे अर्धवट खालती बिल्डिंगच्या खालती तरी चल. तो नाही बाबा तू जा, अंधेरा आहे खूप असं तसं आणि लिफ्ट बंद, त्यामुळे आपल्या शिडीने चालायचं. शिडीकडं पण म्हणजे भयानक असं वाटतं कोण येतोय की काय, कोण येतोय की काय असा. बाबा आम्ही घाबरत घाबरत कसं तरी खालती आलो. आणि मी थोडी ड्रिंक केलेली, बोला मला जायचं आहे म्हटल्यानंतर काय थोडी पण काहीतरी पाहिजे, मग थोडी हिंमत येणार.
हम्म. हा, हिंमत येणार.
आणि मी भयानक रात्र, गाड्या नाही रोडला, दोन एक दोन एक दोन पाठीमागं बघतोय, गाडी थांबवतोय, पुढे बघतोय, विजयच्या तिकडे गेले बघतोय, भेटतो कोण नाही दिसत. रिटर्न येऊ की काय, रिटर्न येऊ. आणि समोर असं मग असं मुर्दं दिसत होते की बापरे खरोखर.
हा.
आणि खरोखर स्टोरी भेंचोद एकावर एक एकावर एक लावलेले. आणि तिथं मोमेटनचा एक स्मशानभूमी बाजूला आहे, चंदनवाडीच्या बाजूला मोमेटन आहे, आपल्या बाजूला इकडं आपली आहे स्मशानभूमी आपली सार्वजनिक, आणि इकडे फक्त ओनली मोमेट.
हम्म. हम्म.
आणि मग ते ॲम्ब्युलन्स चालू एकाच्यावर पाठी पाठीमागं कोणी ना कुठली ॲम्ब्युलन्स नायर हॉस्पिटलला जाते, कोण मुंबई हॉस्पिटलला जाते, कोणती सेपे हॉस्पिटलला जाते, अशा ॲम्ब्युलन्स म्हणजे गाडी कंटिन्यू ॲम्ब्युलन्स.
हम्म. कंटिन्यू चालू.
तर चंदनवाडीच्या तिथून गेलो, प्रेत एक ओव्हर एक मला असं पाठीमागं म्हणजे भूत कोणतरी माझ्या पाठीमागं भूत वगैरे येतोय, मी चालतोय माझ्या पाठीवर गाडी चालवतोय, मी चालतोय माझ्या पाठीवर, मी मागं पुढं बघतोय कोण नाही, इकडं बघतोय, इकडं थोडं थोडं भूतासारखं वाटत होतं, इकडं थोडं थोडं भूतासारखं वाटत, असं कसं तरी चालत चालत मी घरभर बंदरापर्यंत गेलो. बंदर बंदर आहे, लय मोठं बंदर आहे, आता नवीन बांधलं आहे. मग त्या बंदराकडून बोललो आता इकडून जाऊ की इकडून, आता बंदराकडे पण एकदम साफसूम. आणि त्याच्या अगोदर आमच्या बंदराकडे एक मुलांनी म्हणजे अशी बोट चालू होती आणि बोटीचं काम चालू होतं, पाऊस चालू होता पाऊस, आणि त्या पावसामध्ये ना तो बोटीचं काम आणि पाणी खूप भरलेलं.
ओके. हम्म.
आणि आमच्याकडे वा वॉशरूम आहे, सार्वजनिक वॉशरूम, तिथे लाईट अशी चालू असते, त्याच्यामध्ये ते कनेक्शन असतं.
हम्म.
कनेक्शन असतं तर त्याने काय केलं, ती बोट पाण्यामध्ये असून ते काम चालू असेल, त्याने काय केलं, ते कनेक्शन काढला, पण ते कनेक्शन एकच साईडचं निघालं आणि एक साईडचं पॉईंट चालू झाला.
ओके. आणि एक
त्याने ती इकडची कॅबल काढला आणि त्याची खेचत खेचत गुंडलत गुंडलत म्हणजे हाताला गुंडलत ना असं घेऊन जाता जाता ती पाण्यामध्ये तिकडची कॅबल पाण्यात पडली.
गुंडलत गेला. अरे बापरे.
त्याला शॉक लागली. शॉक लागल्यानंतर तो जागेवर असा पेटला पूर्ण. पंधरा सतरा अठरा वर्षाचा झाला, पंधरा सोळा वर्षाचा, मग तो पूर्ण पेटला.
बाबा.
त्यानंतर मग तिकडं जाणं सर्वांनी थोडं घाबरण्यावर बंद केलं. मग तरी पण मी तर मी बांद्रा साईडने गेलो. बांद्रा साईडने गेलो तर माझ्यासमोर एकदम भयानक साडेतीनचा सुमार होता, भयानक एकदम नखं वगैरे, कपडे वगैरे घातलेले एकदम, केस वगैरे, आणि भयानक माझ्यासमोर उभी. मी घाबरलो, बोला एकदम समोर उभी राहिल्यानंतर मी घाबरलो थोडा. घाबरल्यानंतर पाठी आलो. पाठी पण जाऊ शकत नाही, पुढं पण जाऊ शकत नाही. म्हटलं आता काय करणार. त्या ते बघून सुद्धा मी अजून थोडं जास्त हे झालं आणि तिकडून मग मी एकदम फास्टमध्ये धावत धावत घरी गेलो. तिथे मला समोरच भूत दिसलं. दिसल्यानंतर मी थोडं घाबरलो. दोन दिवस आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर ताप वगैरे एकदम दोन तीन दिवस माझे तो भूतच दिसत होता मला झोपेमध्ये.
हा, तेच वाटत की
हां, झोपेमध्ये ते केस, त्याचे नखे वगैरे समोरच आहे की काय, म्हणजे माझ्या बाजूलाच बसले की काय बिछाण्याकडे इकडं तिकडं.
समोरच आहे की काय. अ,
म्हणजे दोन तीन दिवस एकदम आजारीच पडलो मी. आणि दोन तीन दिवस माझ्या समोर दिसते भूत असं उभं आहे, केस वगैरे तिची मनामध्ये भीती एकदम खूप भयंकर.
हा. ती भीती मनामध्ये बसली.
तो माझा एक लय भयंकर होता.
खूप भयानक.